लाडक्या बहिणींसाठी गुड न्यूज आहे. खात्यामध्ये जमा होणार आहे खटाखट तीन हजार रुपये. आता महानगरपालिकेच्या निवडणुकांच्या तोंडावर लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये चौदा जानेवारीच्या आधी तीन हजार रुपये जमा होणार आहे. मागील दोन महिन्यातील रक्कम एकदम जमा होणार आहे आणि त्यानंतर पंधरा जानेवारीला तुम्हाला मतदान करायचं आहे. सोळा जानेवारीला निकाल पण आहे. त्यामुळे सरकारने आता एकदम लाडक्या बहिणींना खुश करण्यासाठी निवडणुकीच्या तोंडावर मतदानाच्या पूर्वीच तीन हजार रुपये प्रत्येक लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा करणार आहे. महानगरपालिकाच्या निवडणुका अत्यंत अटीतटीच्या होण्याची शक्यता आहे महाराष्ट्रामध्ये आणि त्याच तोंडावर सरकारने पुन्हा एकदा लाडक्या बहीण योजनेचा जो त्यांचा एक महिला कार्ड आहे तो खेळला आहे. सरकारी तिजोरीतून खटाखट पैसे वाटण्याची ही योजना चालूच राहणार आहे निवडणुकीच्या तोंडावर आणि निवडणूक आयोगही फक्त बघतच राहणार आहे. आचारसंहिता वगैरे गेलं तेल लावत. काय वाटतं या सगळ्या योजनेबद्दल तुम्हाला आणि याच्या टायमिंगबद्दल?